नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मिरज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी मोटरसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळून दोन लाखाचा मुद्देमाल जप्त केला. सांगली मिरज महात्मा गांधी पोलीस चौक पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा यांनी मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना विशेष सूचना देऊन महात्मा गांधी पोलीस चौक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस छेद दोन हजार पंचवीस व पंचावन्न छेद दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास करून मोटरसायकल चोरट्याची माहिती काढून त्यांच्यावर प्रभावी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा यांचे मार्गदर्शनाखाली श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, धनंजय चव्हाण, विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, मोसिन टिनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, चालक निवास माने यांनी कौशल्यपूर्वक काम केले. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Vitthal Gurav हे करत आहेत. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.